नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जि प शाळा खुपरी येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. वाडा तालुक्यातील आबिटघर जिल्हा परिषद गटातील सर्व मराठी शाळातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा संकल्प साठे परिवाराकडून करण्यात आला आहे. त्याचा शुभारंभ आज जिल्ह्यातील आदर्श शाळा खुपरी येथील मुलांना वह्या वाटप करण्यात आले. वाडा तालुका आदिवासी बहुल वस्तीचा असून येथील शाळातून आदिवासी मोलमजुरांची मुले शिक्षणापासून वंचित आहेत. अशी मुले शाळेत शिक्षण घेत असताना त्यांना वह्या, पेन, कंपास पेटी, दप्तर आदी शैक्षणिक साहित्य घेण्यास जवळ पैसे नसतात. त्यांना शाळेचे आकर्षण वाढावे, शाळेत येऊन चांगले शिक्षण घेता यावे या दृष्टिकोनातून साठे परिवाराकडून विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. वह्या वाटप कार्यक्रमातून विशेष कार्यकारी अधिकारी संतोष साठे यांनी विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्य वाटपाचा संकल्प जाहीर केला. यावेळी उपस्थित असलेल्या साक्षी संतोष साठे, सरपंच आबिटघर तथा जिल्हा समन्वयक सरपंच परिषद यांनी या संकल्पाबाबत आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमातून प्रदेश कार्यकारिणी सदस्य बाबाजी काठोले यांनी खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी असे कार्यक्रम शाळातून राबवून सामान्य जनमानसापर्यंत आपले कार्य पोहोचण्याचे काम कार्यकर्त्यांनी करावे असे आवाहन केल्याचे स्पष्ट करीत हा उपक्रम त्याचाच भाग असल्याचे सांगितले. कार्यक्रमासाठी नियोजनबद्ध व्यवस्था खुपरी शाळेने केली. यावेळी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष संदीप पवार, माजी अध्यक्ष मंगेश पाटील, कुडूस मंडळ अध्यक्ष मोनीश पाटील, माजी जिल्हा सभापती महिला व बाल कल्याण समिती धनश्रीताई चौधरी, अश्विनीताई शेळके, साक्षी साठे, अर्चनाताई भोईर, दीक्षाताई पाटील, संतोष पाटील, दिलीप पाटील, कांतीलाल गोरे व कार्यकर्ते उपस्थित होते. प्रास्ताविक चंद्रकांत भोई, सूत्रसंचालन जितेंद्र पाटील यांनी केले. इंडिया न्यूजसाठी पालघर जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट.